नमस्कार व्यासपीठावरचे मान्येवर लोक त्यांची नावं घेत बसतो तर मला वाटतं बराच वेळ जाईल मालानीय मुख्यमंत्री आपले एकनाथ साहेब शिंदे नागळे साहेब आशिष शेलार साहेब आणि माझे कलाकार मित्र म्हणून जेवढे जेवढे म्हणून महाराष्ट्राला ललामभूत ठरलेले आर्टिस्ट आहे हे मला एकाच वेळेला एका वेळ दिसत आहे आता या पिक्चरवर काय बोलावं हेच मला कळत नाही एक पहिल्या पिक्चर सुद्धा यांचं हिट आहे एका नटावर एका राजकारणी माणसावर असं पिक्चर निघू शकत हे मी पहिल्यांदाच बघितलं नाट्यमय घटना असण कुठल्याही माणसाच्या जीवनात हे काहीतरी दाखवू शकता तुम्ही एखाद पण अभिनय आणि तुमचं राजकारण हे दोन्ही वेगवेगळे प्रकार असताना सुद्धा दुसऱ्या टोपाचे असताना सुद्धा त्यात पण एक सुंदर अशी फिल्म बनू शकते हे आम्ही मागच्या वेळेला बघितलेलं आहे आणि आता ट्रेलर बघितल्यावर जर उत्साह आणखी वाढलेला आहे की निश्चित कळत नाही आता की आणखी काय बघायला ह्याच्या पुढे मिळणार आहे आणि मला वाटतं माझ्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना सुद्धा तसाच समज असेल की यापुढे काय बघायला मिळणार आहे तेव्हा तुमची जास्ती उत्सुकता न ताणता नऊ ऑगस्टला हा रिलीज होतोय पिक्चर मला वाटतं हा सुद्धा पिक्चर हिट व्हायला काही हरकत नाही ट्रेलरवरून तुम्ही कसं बघून वाटत आहे माझ्या या पिक्चरबद्दल आणखी काही जास्ती बोलणार नाही तुम्ही तो बघणारच आहात आणि तुम्ही प्रत्येकाने आपापलं मत त्याच्यावर ठरवावं पण माझ्यामध्ये हा पिक्चर एक वेगळं काहीतरी दाखवेल जीवनातली कथा असं मला निश्चित वाटतं माझ्या पूर्ण पूर्ण शुभेच्छा या लोकांबरोबर या सिनेमातल्या सगळ्या आर्टिस्ट बरोबर आणि जेवढे कलाकार आहेत त्या सगळ्यांबरोबर असतील आणि मी त्याला नेहमीच शुभेच्छा देत राहील कारण अनिर्जन काहीतरी सब्जेक्ट वर ते, ते पिक्चर बनवत आहेत आणि त्यातून ते हिट पिक्चर करतायत ही आपल्या सिनेमाच्या दृष्टीने सुद्धा फार चांगली गोष्ट आहे मला एकंदरीत ट्रेगर यांचं फारच आवडलेलं आहे आता बघूया मला पुढे काय होईल याची मला उत्सुकता फार वाटते तो मी तुझा जरूर बघणार आहे पण मी या लोकांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी असे कितीही पार्ट असू देत मग टू असू दे थ्री असू दे फोर असू दे बनवत राहावं आणि लोकांना एक चांगलं जीवन एक म्हणजे एका नेत्याचं जीवन कसं असतं दाखवून द्यायला द्यावं असं मला वाटत मी थांबतो पण मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो ऑल द बेस्ट रसिक हो कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलोट मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा